महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्याला विनंती करतो की मंत्रिमंडळामध्ये छगन भुजबळ जातीवादी, महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाबद्दल दोष निर्माण करणारा हा छगन भुजबळची तात्काळ हकालपट्टी करा. अहो छगनराव, महाराष्ट्रामध्ये मराठा ओबीसीचा जे संघर्ष विरोधात संघर्ष उभा करण्याचं काम तुम्ही करत आहे आणि तुम्ही काय चिल्लर लोकांना सुपाऱ्या देऊन चिल्लर वाटलेले आहे, पण लक्षात असू द्या, चिल्लर चिल्लर वाजतच असते, याचा कुठलाही परिणाम होणार नाही. अहो, तुमच्याच ओबीसीचे नेते बबनराव तायवडे म्हणतात कालचा GR आम्हाला मान्य, तुम्हालाच का नाही? कारण का तुमचं पोटसूळ उठलंय, कारण का तुमचं ओबीसीचं नेतृत्व हरपणार आहे, ओबीसी तुमच्यापासून दूर गेलेलं आहे. कारण का तुम्ही स्वार्थ, सत्ता आणि सत्तेतून पैसा आणि पैशातून तुम्हाला प्रचंड मराठा दोष निर्माण झालेला आहे आणि तुम्हाला वाटतंय की या महाराष्ट्रामध्ये मराठा ओबीसीचा संघर्ष उभा राहिला पाहिजे आणि कदापि असं होणार नाही. चिल्लर लोकांना तुम्ही कामाला लावलंय, त्या चिल्लर लोकांमुळं काही फरक पडणार नाही. अहो छगनराव, हे तुमचं वागणं बरोबर नाही, तुमचा मी जाहीर निषेध करतो. छगनराव, तुमच्यात हिंमत असेल तर तुम्ही राजीनामा द्या आणि रस्त्याच्या लढाईला सामोरे जावा. सत्ता आणि सत्तेतून पैशातून तुम्हाला सांगतो, हे प्रचंड सरकारच्या विरोधात दबाव, प्रेशर टॅक्टर्स करण्याचं काम करतात आणि मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री सरकारला ब्लॅकमेलिंग करतात. या छगन भुजबळचा मी जाहीर निषेध करतो.